मी आलो होतो मौजे असोरे येथे आणि आपल्याला पाहायचं आहे ते चंडिके देवीचं मंदिर. या क्षेत्राला फार सुंदर अशी निसर्गराजी लाभलेली आहे. हे ते मंदिर आहे, हा कळस आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. फार सुंदर नदी वाहते. याचं वैशिष्ट्य बघा, हा झरा उलटा वाहतोय. ॲक्च्युली मी व्हिडिओ रिव्हर्स एडिट केला आहे, तुम्ही पाहू शकता. हे अप्रतिम दृश्य आहे आजूबाजूचं. हे प्रांगण आहे ह्या मंदिराचं, हे चंडिकेचं मंदिर आहे. हा कळस आहे. देवीजवळ काही मागायचे असेल तर मागणं मागा. तर समोर मस्तपैकी आहे झरा वाहत होता. मला काही मोह आवरत नव्हता म्हणून मी आजूबाजूला पाहत होतो, निहाळत होतो. हे प्रांगण आहे, हे मस्तपैकी मंदिर आहे. मला ना हा इथून वाहणारा झरा आहे तो मंत्रमुग्ध करत होता. त्याचा आवाज कानाला मोहत होता, छान वाटत होता, म्हणून मी पुढे जाऊन बघत होतो. किती छान वाटते बघा, झरा वाहतोय खळखळ खळखळ. मग समोर बघा माकड कसं उड्या मारते. एकदम झऱ्याचा आवाज अप्रतिम वाटतो. इथे आजूबाजूला ना मस्त जंगल संपदा आहे आणि पाणी वाहते खळखळ खळखळ, भारी वाटते. मंदिरही अशाच ठिकाणी एकदम निसर्गराजित आहे. ते आतमध्ये जंगलाने वेढलेलं आहे या मंदिराला बघा. आणि मी दुपारच्या उन्हात इथे आलेलो होतो. हे इथून प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार आणि हे मंदिराच्या आपण आतमध्ये शिरलो. हे समोर चंडिका देवीचं मंदिरात या मूर्ती आहे. तुम्हाला इकडे दाखवतो, उजव्या साईडला आहे ना त्रिमुखी दत्तांची मूर्ती आणि सोनाई देवीची मूर्ती आहे. उजव्या साईडलाच आहे. या पुरातन काही मूर्ती आहेत ज्यांची मला नावं नाही माहीत. आणि ही ज्यांनी देणगी दिली त्यांचं नाव आहे रामचंद्र महादेव. पुढे या इकडे उजव्या साईडला चंडिका देवीची मूर्ती आहे. मध्येच अशा खूप साऱ्या मूर्ती आहेत, त्या तुम्ही झूम करून पाहू शकता. आताच नव्याने इकडे त्यांची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे वाटतं.
वेगवेगळ्या मूर्ती आहेत, भारी वाटतं. इकडे आतमध्ये शिरल्यानंतर अशी मनशांती भेटते, छान वाटतं. अप्रतिम वाटतं. आता इकडे मी आता ते असं दाखवते तुम्हाला, ही त्याची म्हणजे चंडिका मातेचे पदचिन्ह आहेत, ते ह्या ठिकाणी ठेवलेले आहेत दर्शन करण्यासाठी. बाहेर गेल्यानंतर हे माकड मला ना विशेष वाटलं. मी त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. ते फार चतुर होतं, झाडाच्या वरती आहे ना चपळपणे चढत होतं. ते मला बघून थोडंसं सावध झालं आणि वरती टन टन उड्या मारत गेलं. ते बघा ना कसं चढतंय. झाड खूप उंच होतं, पण इकडे माकडं सर्रास पाहायला मिळतात. पण हे मौजे असोरेचं मंदिर मस्त अप्रतिम वाटतं, कारण सभोवताली एक निसर्ग आहे आणि छान शांत असं प्रसन्न वातावरण आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर.